हाय गाईज, तर आज आहे साखर चौथ, तुळशी विवाह ना. आज साखर चौथीचं गणपती म्हणून बसलात, तर आपली गणपती दर्शनाला जाणार आहेत. आणि तिकडं बॅक साईडला तिकडं तुळशी विवाहाची तयारी चालली, तुळशीचा विवाह करतात त्याची तयारी लावलं. तुळशीचा मांडव
काय बनवते तर
उरुसा.
राहून दे ना, काय तुला नाही.
मोठाच बनव ना, मोठाच.
तू तुम्हाला निजायचं आहे त्याचे.
एवढाच मोठाच बनव ना.
लावले आहेत. आता फुला फुड आहे, तुळशीला हार कराय, तिथे बनवून पोरं आहेत.
पाठवता ना.
तिथशी त्यांना सांगेल ना काय होती नागोलीची पाना ना ते आणल्यात त्यांनी.
काय तो पाट मांडायचा, त्याच्यावर चंबर भरायचा, त्याच्यावर ठेवायची.
आता हे दिलाय करून तर त्याच्यावरच करता.
गेल्या वर्षी तुम्ही नव्हता ना तसा करेल.
कसा
पैसा एक रुपया घेणे नाही तर दोन आण.
लाख रुपये ठेव ना.
पाचशे रुपये ठेव चालता वा.
कृपा.
आई, एक दारात दारात तर गाड्या लागल्या. चल.
अरे बसत ना येडे.
त्यात बसला बसवायचं आहे.
पण तिथं काय
अशी भरून ठेवला.
त्या तुळशीला गेला येडे, तुळशीचं लगीन लावायला का? इकडे पिठाचं दिव बनवलाय तुळशीला निवेद.
तुम्ही मांड लवकर लवकर. उठलं सांग, मांड लवकर लवकर.
काय रे मुगले का काय?
हे पाडलं का काय रे?
त्याला बिटात नसेल तर नाही पडती घेते. निघाला ग सांगता नाही अशी ते
सांग अगं अगं ते पलवला. देवाला गेला तो, जाऊ दे.
माजराने लाडू बनवला.
मदत केलं.
काही नाही आता.
नवरा तयार आहे ना, नवरी तर नाही आहे, गाडी घ्यायची आहे धाव.
इथे वाजव.
पोरा हो ही घेन पला हो मग.
पैसे पण घेऊन पला रे.
दहा रुपये ठेवलंच ना.
आणि पहिले कधी ना कधी उठत.
आमचे गोटे
मग कव्हाच पोरा उठत ना, कव्हा ना कव्हा घेऊन पण
घेन पलत पैसे दोन रुपये, दोन रुपयाची बरीच खाऊ ना.
पहिले दोन, हा पहिले ना.
दोरपाची बरीच खवय
चला.
जरा
डायरेक्ट घेत बोलली.
घ्या लावून लगेन.
ठेव ना.
हो हो.
नाही पडायचं.
आम्ही नवरीला नटून ठेवतो.
हा,
ठेवून.
चांगलाच नटवा ग आमच्या नवरीला.
ती पाना ठेव.
आम्हाला जरा फणी पण नाही पडत आला कशाला मग
हम्म.
काही म्हणून.
येतात का हाय रे?
नरेल.
सकाळचे मोबाईलला दिसल हो.
नारियल.
हम्म.
हम्म, बघा अजयला दाखवाय सांगा.
पाना लाव.
झाला तुम्ही जरा.
तो चाललाय कुठे त्याला गणपतीला.
काय करा तिथं पण आहे गणपती कोणाच्या?
हम्म. ते माझ्या तरी येते ना ठाकरे, काय ठाकरेचे काहीतरी आडनाव सांगला त्यांचं.
माझा पण वाचन थोडा त्याला मग घातला त्यावर.
पडलीस का नाही? मला तर बसवून आहे ना, उठवून आहे.
खुर्च्या ना
मांड मोडायचा.
जाती बाहेर नको देऊ.
नारळाचा पाणी पियाचा आहे का नाही?
ते
जा मग गलास घेऊन ये.
पदर घ्या ना आता. झाले तर नाही वाटत.
घे तूच खा, कोणी खाया.
काय बसलो होता मी तर.
बसून तर म्हणा बसशील, मला तर बसूही नाही ना काय नाही. तिकडं लावून दे. होय होय, पाय ना जेवते.
कपडा घाल, जमीच्या पाया पडा.
ग्लास.
ओ ते तिथं इथे इकडं समोर तुलाच पाहिजे. हो तिकडं लावून तुला तिला आणि बाहेर की तिथं होती त्या बारी सांगता तर गमरत दहा अकरा वाजतील दहा ती पाया पडते.
काकडी नाही मिळला.
तुमचे पण नाही गे काकडे.
नाही ना, पलाटात गेलेलंच नाही ना. कुठं का त्या तुला लावता जरा तरी कोणची लावता तुळशीचे.
अगं लासवत होते वरची ती करे.
का फायदा काय इकून ठेवती तर हाती समोरच.
शीत.
हा, ये बाजू ना.
मग
आता काय करू? अगरबत्ती लावता. कुठं का अगरबत्ती? नाही, तिकडे पाठ.
इथून नाही पाया पडस.
मग पडू ना नंतर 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 नंतर.
सासवाची उपास करत्या तर सुनाशी जेवण राहते.
सुनाशी त्यात
आई नारळ.
जा भीती बांधले.
फोडा नारियल फोडा.
दे मी आणतो.
जा नला बस, ठेवा तुमचा दिवस.
कोण गं मागं सदा?
ह्याच्या मस्त दिवा पेट.
त्याचं मस्त आहे, तसंच करा आता पुढच्याला. हो.
तर कोणी पाहिले?
तिने पाहिलं नाही ना, माहित नाही तिला सा.
पाहायला बरं तसंच करून पाहिलं ते राहत नाही ते.
होय.
ते कधीची चार चार करत आहे.
दूर कर सगळं.
त्याला बिटा नाही करेल ते कसं करायची? हा,
मिठात नाही केलेलं तर.
आता कोण फोडत आहे?
पुढा.
डोकरी फोड का नाही? असला त्याने मला नाही. अरे तुम्ही त्याला काय तिकडे धर फोड. अगरबत्ती घेतलाय काही.
तुमचा फोटो ना तिला प्रसाद पण होता. आता कुठे का तुमचा फोटो का करेल?
पोऱ्याचा लाडू बिडू खा.
मागण्यात मांग मग पूर्वत नाही.
एक तर मादर घेऊन पडला.
मी पैसे घेऊन पडली, पैसे घेऊन पडली
हा नाही बेटा. हा
दे.
फुटला का नाही?
ना. केला केला पण खाली खाली पडला.
आता पण ओ, त्याच्यात अगरबत्ती आहे ना.
ठीक. घे रे, सोनू, चल द्या. हे पैसे.
पैसे घेऊन पडायचं होतं मला.
साली फटक्याच फोडायचा.
कुठे तेव्हाच ना.
हा, काय पडला?
कुठला ना तुमचं.
असू असू नाही का? तुला रे तुला तुला अजय कुठे गेला? अजय काय बघा ते कसा माझ्याकडे पाया पड्या पुढे पडलो ना आता ही पडायची आहे ना जागा.
पडा ना.
म्हणजे येऊ दे ना, आम्ही पडू ना. आमचे एक माणूस येऊ दे.
तो कवा ये.
येईल येईल, येतील ते आता येतील.
ए ऋषा, ये. कुठे होता गेला?
येईल.
विचारत का?
मोबाईल का पाया पडायला नको पाहिजे.
तसा का? हा पड, असा हात जोड.
आमच्या निके सगळं कसा काय पाया पडायचा ग? दिवा लावला का तर पायाच नाही पडत.
पिट्टा वरती करायचं
ए उघड्या पाडीची जा, पाया पड.
ना, कपडा घाल ना ग. घाल येऊ बघ.
माझे लावलेलं पडे.
ये याचे मला ये जवळ.
तर काय करतो?
पाय पड. हे पोराकडे रडतेस.
तांदूळ
पाय पडा. तुला दिला का नाही? अंशुला नाही दिलेल ना? कोणतो
कोणाची माहिती आहे?
आणि तुला मोदक कसा दिलाय?
होय, तिथे उभा नाही राहायचा.
धर मग अंशुला येऊ न जेरा धर.
दारात उभा नाही राहायचा.
मोबाईल.
हा, अजून अजून एक देऊ.
ना आहेत ना.
खा ना तर.
ते तेच काय सगळं जाईल.
ना नारळ.
नाही, तिकडे सुन्या शंकर जेवायला बसला. थांब ना. नाही, इकडं मी ना विनोद भाऊ ना दया डॉन. चलो, फायनल गाईज गेलो, भोईरपाडा गेलो आणि बाप्पाचं दर्शन वगैरे घेतला आणि महाप्रसादाचा लाभ घेतला आणि आता आलो घरी. तर आता आपल्या व्हिडिओचा एंड करू आणि भेटू लगेच एखादं नवीन व्हिडिओ असेल संडे बिंडेचा का, तर कुठं उसाटाय गेलो ते व्हिडिओत. तब तक बाय.